ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग पाचवा. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिदले विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. या अभंगाचा भावार्थ आहे, योग याग विधी या साधनांनी अध्यात्मसिद्धी प्राप्त होत नाही. उलट विनाकारण उपाधी आणि दंभ मात्र पदरात पडतात. भावाशिवाय देव आकळत नाही हे निसंशय. त्याचप्रमाणे गुरुकृपेशिवाय अनुभव कसा प्राप्त होईल? तपाशिवाय दैवत प्रसन्न होत नाही. त्याचप्रमाणे आपले गुह्य किंवा निजगुण दुसऱ्याला सांगितल्याशिवाय त्याला आपल्या हिताचा मार्ग कसा सांगता येईल? ज्ञानदेव महाराज सांगतात की वर दिलेल्या दृष्टांतात ज्याप्रमाणे एकाशिवाय दुसरे संभवत नाही, त्याप्रमाणे साधूच्या संगतीशिवाय साधकाला तरुणोपाय नाही. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. पहिल्या चरणात ज्ञानेश्वर महाराजांनी योग याग व विधी या साधनांचा कडक शब्दात निषेध केला आहे. याचे कारण ही साधने खोटी आहेत असे नाही. ज्ञानेश्वर महाराज स्वतः योगी होते, नव्हे तर ते योगीराज होते. योग हे काय प्रकरण आहे याचा त्यांना प्रत्यक्ष अनुभव होता आणि म्हणूनच संसारी माणसांना हरिनामाचा उपदेश करीत असताना त्यांनी योगाचा कडक शब्दात निषेध केला. हरिपाठातून ज्ञानेश्वर महाराजांनी केलेला हरिनामाचा उपदेश हा प्रमुखतः संसारी लोकांसाठी आहे. पहिल्याच अभंगात ज्ञानेश्वर महाराजांनी आसोनी संसारी जीवे वेगो करी या शब्दात ही गोष्ट स्पष्ट केली आहे. संसारी माणसांना आपला प्रपंच सांभाळून देवाच्या प्राप्तीसाठी, अध्यात्मसिद्धीसाठी करण्यासारखे एकच साधन आहे व ते म्हणजे हरिनाम. बाकीची साधने एरवी कितीही जरी खरी असली तरी संसारी जनांना त्यांचा काहीच उपयोग नाही. कारण योग, याग आणि विधी या साधनांच्या सिद्धीसाठी जे नियम पाळावे लागतात व ज्यांना ज्या गोष्टी उपलब्ध असाव्या लागतात ते नियम संसारी जनांना पाळता येणे सर्वसाधारणतः अशक्य असते व जरूर त्या गोष्टीही उपलब्ध होऊ शकत नाही. शिवाय ही साधने अशी विचित्र आहेत की त्यांचा अवलंब करणाऱ्या साधकांच्या हातून जर काही कमी जास्त प्रकार झाला तर हित होण्याऐवजी अनहित होण्याचा संभव फार. म्हणून संत मंडळी आपणाला बजावून सांगतात की योगमार्ग धरू नका, कष्ट उरतील जे का, कर्मधर्म नव्हती सांग उणे अंगे पतन. त्याचप्रमाणे या मार्गाचा अवलंब करणाऱ्या साधकांची लोकांमध्ये ते मोठे योगी, याज्ञिक किंवा वैदिक म्हणून वाया प्रसिद्धी होते व या प्रसिद्धीचा परिणाम दंभधर्मात होऊन साधक शेवटी अधोगतीला जातात. म्हणून असल्या साधनांकडे संसारी जनांनी चुकूनसुद्धा वळू नये. यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी कठोर शब्दात त्यांचा या अभंगात निषेध केला आहे. ही अध्यात्मसिद्धी जर योग याग विधीने प्राप्त होणार नाही तर मग कशाने होईल, हा प्रश्न सहजच निर्माण होतो. त्याचे उत्तर ज्ञानेश्वर माऊलींनी दृष्टांत देऊन मोठ्या गोड शब्दात दिले आहे. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे, तपे विन दैवत दिदले विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे.
भावाशिवाय देव न कळे म्हणजे ना कळे ना आकळता येत नाही व गुरुकृपेशिवाय आत्मानुभव कोणाला प्राप्त झाला आहे? तप केल्याशिवाय दैवत प्रसन्न होत नाही. त्याचप्रमाणे देण्याची क्रिया घडल्या वाचून घेण्याची क्रिया होऊ शकत नाही. जो देतो त्यालाच मोबदल्यात मिळते. ज्याला आपले अंतःकरण मोकळे करता येत नाही त्याला त्याच्या हिताची गोष्ट कोण सांगू शकेल? या दृष्टांतात सांगितल्याप्रमाणे पहिली गोष्ट घडल्याशिवाय दुसरी गोष्ट घडतच नाही, संभवतच नाही. त्याचप्रमाणे साधूंची संतांची संगती जर लाभली नाही तर साधकाला तरुणोपायच नाही, त्याला अध्यात्मसिद्धी प्राप्त होणार नाही असे ज्ञानेश्वर महाराज सांगतात. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. याचे कारण असे की ज्या हरिनामाने साधकाला प्रत्यक्ष हरीची प्राप्ती होते आणि त्याचे आत्यंतिक कल्याण होते ते हरिनाम संत संगतीशिवाय मिळत नाही आणि मिळाले तरी टिकत नाही. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज शेवटच्या चरणात साधूचे संगती तरुणोपाय असे निष्ठून सांगतात व उपदेश करतात. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.